नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं विक्रांत प्रियंका व्लॉग्स मध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत लोखंडाच्या कढईतलं काळं वांग, सुक्कं काळं वांग. तर त्याच्यासाठी मी इथं घेतलेले आहेत दोन तीन छोटे छोटे वांगे चिरून घेतलेले आहेत बारीक. इथं मी घेतलेला आहे बारीक चिरून कांदा घेतलेला आहे इथं, आणि लसूण थोडासा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथं मी घेतलेले सगळे ड्राय मसाले, म्हणजे मोहरी, जिरं, हळद वगैरे जे काय लागणार आहे ते. इथं आपलं घरगुती काळं तिखट आहे. आणि मी इथं लोखंडाची कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यात तेल पण घातलेलं आहे मी दोन चमचे. आता मी पहिल्यांदा मोहरी घालणार आहे याच्यामध्ये, तडतडते जिरं घालून घेणार आहे. जिरं पण भाजलंय चांगलं. आता मी याच्यामध्ये लसूण टाकणार आहे. हा लसूण चांगला लाल होऊन देणार आहे. बघू शकता तुम्ही इथं लाल आपला लाल लसूण झाला आपला. मग आपण कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला परतवून घ्यायचा. लाल चांगला कांदा परतवून घ्यायचा. कांदा बारीक चिरायचा म्हणजे मग छान त्याच्याबरोबर चवीला लागतो. कांदा लाल परतवून घेणार आहे आता. कच्चा कांदा ठेवला ना ते चव लागत नाही एवढी छान. लोखंडाच्या कढईमध्ये आपण करतो ना, त्यामुळे मग काळपट कांदा चांगला भाजून घ्यायचा, मग त्यामुळे असं वांग्याला छान चव येते. आणि आपण थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे लोखंडाच्या कढईमध्ये खाल्लेलं चांगलं असतं, हेल्दी पण आहे ना. कधीतरी असं लोखंडाच्या कढईतलं खाल्लं पाहिजे. लोह मिळतं आपल्याला लोखंडाच्या कढईमध्ये जर आपण भाज्या वगैरे खाल्लं ना, तर मुलांना आपल्या सगळ्यांना लोह मिळतं, आपल्यासाठी चांगलं असतं ते. त्यामुळे माझ्या आठवड्यातून एकदा दोनदा तरी लोखंडाच्या कढईमध्ये मी एकदा दोनदा रेसिपी करते. कांद्याला आपला वेळ लागतोय भाजायला.
तिथं आपला कांदा तुम्ही असा भाजलाय पूर्ण, लालसर झालाय, वास पण सुटलाय भाजलेला कांद्याला. तर आता आपण इथं थोडीशी हळद टाकून घेऊया. इथं मी हळद घातली, थोडं घरगुती लाल काळं तिखट घालूया. तिखट करू कमी तिखट, तुमच्या आवडीनुसार, तुमच्या तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. चांगलं परतून घ्यायचं. थोडासा मी इथं घरकुल मसाला आहे तो टाकते, थोडाच टाकलाय मी. कांदा किती छान परतलाय असा. आता आपण मस्त हे पाण्यातलं पाण्याने धुवून घेतलेलं वांग टाकणार आहोत. परतलं लोखंडाच्या कढईतलं वांग करायचं म्हणलं ना, वांगी वांगी कमी आणि कांदा जास्त घ्यायचा, म्हणजे टेस्ट छान लागते आणि ते भाजलं पाहिजे चांगलं. कांदा बरोबर दिसतोय दोन्ही कांदा पण आणि वांग पण दोन्ही बरोबर दिसतोय. ठीक आहे. आता दोन्ही परतून घ्यायचं आणि त्याच्यात चवीनुसार एका पद्धतीने प्रमाणात मीठ घालून घ्यायचं. गॅस थोडा कमी करायचा. गॅस कमी केलाय आणि थोडीशी आपली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर कूट घालून घ्यायचंय, थोडासा घालायचंय. इथे बघू शकता असा थोडासा असा मिक्स करून घेते. किती छान दिसते ही भाजी अशी. आता पाच मिनिटं मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे दोन्ही कांदा बघा बघा तुम्ही किती छान झाली बघा ना. म्हणजे ही अंड्याची भुर्जी कशी लागते तसं सेम लागणार आहे आता खाल्ल्यावरती. तर आता मी दोन मिनिटं दोन ते तीन मिनिटं अशी झाकून वाफलून देणार आहे चांगलं वांग झाकून ठेवते.
तर तुम्हाला माझे रेसिपीज किंवा आमचे व्हिडिओ जर आवडत असतील ना तर तुम्ही प्लीज इतरांशी पण शेअर करा आणि आवडत हो आणि रेसिपी आवडत तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दोन मिनिटांनी आपण बघूया आता ही भाजी आपली तयार होणार आहे जेवणासाठी. इकडं माझं वरण भात चपाती पण सगळं झालेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही, मी इथं तुरीच्या डाळीचं वरण केलेलं आहे. इथं चपात्या पण झालेल्या आहेत, चपाती. आणि इथं इथं माझा राईस पण तयार आहे. राईस आता थोड्याच वेळात आम्ही जेवायला बसणार आहे. नाही, आपल्या आता भाजी तयार झालेली आहे. एक दोन मिनिटे आपण शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम गाळ झाले पूर्ण वांग. बघा हो का. हो. तर आपण आता लेकरांना जेवायला देऊ. नाईट शिफ्टला जायचंय त्यांना. तर इथं मी त्यांचं ताट तयार करून घेतलंय. इथं आहे वरण भात, मेथीची भाजी, कांदा, लिंबू, लोणचं, चपाती. आणि आता इथं मी लोखंडाच्या कढईतलं असं मस्त वांग देते. तर थंडीच्या दिवसात असं गरम गरम जेवायला बरं वाटतं. तर थाळी तुम्हाला ही व्हेज थाळी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण या जेवायला, असा गरम गरम जेवणाचा आस्वाद घ्यायला.